नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या मम्मीज कोल्हापुरी किचनमध्ये. आज आपण बनवणार आहोत रव्याचे लाडू. रव्याचा लाडू करायचे म्हणले की पाकाचं आपल्याला टेन्शन येतं, पण इथं मी काही टिप्स सांगणार आहे की ज्याच्यामुळे रव्याचे लाडू करणे खूप सोपे जाणार आहे. आपल्या चॅनलवर रव्याच्या लाडूबरोबरच बेसनचे लाडू, तिखट शंकरपाळी, पातळ पोह्यांचा चिवडा ह्याच्या पण रेसिपीज आहेत, त्याच्या लिंक्स मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. चला तर मग सुरू करूया. इथे मी अर्धा किलो बारीक रवा घेतलेला आहे. अगदी बारीक रवा घ्यायचा आहे ज्याच्यामुळे लाडू आपले अगदी छान होतात. खाली मी वाट्याचंही प्रमाण देते, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी वाट्यांचे प्रमाण देते. इथे तीनशे पन्नास ग्रॅम साखर घेतलेली आहे आणि इथे तूप दोनशे ग्रॅम घेतलेलं आहे. तूप थोडंसं पुढं गेलेलं आहे पण it's okay. आता एका जाड बुडाच्या कढईमध्ये आपल्याला निम्मं तूप घालायचं आहे आणि ते तूप गरम झालं की आपल्याला थोडासा रवा टाकून बघायचा आहे. रवा फुलला की लगेच आपल्याला उर्वरित सगळा रवा टाकायचा आहे. आणि इथे मंद गॅसवर आपल्याला रवा भाजायचा आहे, अजिबात गॅस मोठा करायचा नाही. मंद गॅसवर जर रवा भाजला तर लाडू अगदी खम खमंग होतात. मोठ्या गॅसवर रवा भाजला की वरून काळपट होतो आणि आतून रवा कच्चाच राहतो. साधारणपणे वीस मिनिटं आपल्याला मंद गॅसवर हा रवा भाजायचा आहे. त्याचा कलरही आपल्याला बदलू द्यायचा नाही आहे, त्यामुळे एकसारखं हलवायचं आहे. रवा भाजला की एक वास येतो, त्याच्यामुळे आपल्याला लगेच समजेल की आपला रवा भाजला गेलेला आहे. आता आपला रवा भाजून झालेला आहे, छान फुललेला आहे तो रवा.
तर त्याच कढईत रवा रवा काढून घ्यायचा आहे व त्याच कढईत आपल्याला पाक करायचा आहे. आपण तीनशे पन्नास घे ग्रॅम घेतलेली साखर टाकायची आहे आणि त्याच्यामध्ये दीड वाटी पाणी टाकायचं आहे. आपलं बोट एवढं बुडेल इतपत पाणी टाकायचं आहे आणि साखर विरघळूस तोपर्यंत आपल्याला गॅस मोठा करायचा आहे. तर साखर विरघळलेली आहे. साखरेमध पाकामधली थोडी मळी वगैरे असते ती बाजूला होण्यासाठी आपल्याला दोन चमचे दूध टाकायचं आहे. दुधामुळे मळी बाजूला व्हायला मदत होते. आता ती मळी आपल्याला बाजूला काढून घ्यायची आहे, म्हणजे पाक स्वच्छ होतील आणि लाडू आपले स्वच्छ पांढरे शुभ्र दिसतील, काळपट दिसणार नाहीत. अशा पद्धतीने ती मळी गोळा करून घ्या. आता आपण पाक चेक करायला घ्यायचा आहे. थेंब पटपट पडत असतील तर आपला पाक तयार नाही आहे. जेव्हा शेवटचा थेंब जर लांबायला लागला तर ओळखायचं की आपला पाक तयार तयार होत आहे. पाक कधीही गरम गरम चेक करायचा नाही आहे. एका प्लेटवर पाकाचा थेंब घ्यायचे आहेत. थंड झाल्यानंतर चिमटीमध्ये दाबून बघायचं आहे. शेवटचा थेंब लांबतो याचा अर्थ आपला पाक होत आलेला आहे. हे बघा, त्याला तार एक तार व्यवस्थित येते. अशा वेळी आपल्याला तूप टाकायचं आहे, म्हणजे पुढचे पाक होण्याची प्रोसेस बंद होते आणि गॅस बंद करायचा आहे. वेलची पूड टाकायची आहे आणि आपण भाजलेलं जे मिश्रण आहे रवा आणि तुपाचं ते टाकायचं आहे. आता आपण सगळं तूप याच्यामध्ये वापरलेलं आहे. जवळजवळ दोनशे ग्रॅम तूप आपण ह्या लाडूसाठी वापरलेलं आहे. तर व्यवस्थित मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. सुरुवातीला ते पातळसर दिसतंय, पण थंड झाल्यावर ते मिश्रण बरोबर आळून येईल.
आता झाकून ठेवायचं आहे आणि एक पाच पाच मिनिटांनी आपल्याला ते मिक्स करायचं आहे, म्हणजे त्याच्यामध्ये गाठी होणार नाहीत. हे बघा, आता पहिल्यापेक्षा खूप आळलेलं आहे. आणि एक पाच दहा मिनिटांनी बघूया. हे बघा, आता व्यवस्थित मिश्रण एकदमच आळलेलं आहे. आता आपण लाडू करायला घेऊयात. या पद्धतीनं पाक केला की लाडू वळायला खूप सोपे जातात. त्याच्यामध्ये आपल्या आवडीनुसार ड्रायफ्रूट लावा. मी तर बे काळे बेदाणे लावलेले आहेत. या पद्धतीनं पाक केला तर पाक खूप मऊही होत नाही किंवा खूप पुढेही जात नाही. अशा पद्धतीने आपले हे रव्याचे लाडू तयार झालेले आहेत. तुम्ही नक्की ट्राय करा. आणि जर ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया अशाच नवीन रेसिपीसाठी. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त राहा.